आसवांना मोल ना राहिले, आसवांना मोल ना राहिले, हुंदक्या ना बोंज ना राहिले. करतील तुझ्या राखेचा बाजार रे माणसा, माणसात माणूस ना राहिले. कोल्हाळ हळात साऱ्या माणूस शोधतो मी, गर्दीत माणसाचा माणूस शोधतो मी. हे धर्म देवळे ही सर्व धुंडोनी आलो, भिंती पल्याड त्याच्या माणूस शोधतो मी. हो कल्लोळ वासनांचा व्यापार हा सुखाचा, जळत्या चितेवरती माणूस शोधतो मी. काळ्या उभ्या तिजोऱ्या, काळ्या उभ्या तिजोऱ्या, गाणे खरीदणाऱ्या, तेथे जित्या गळ्याचा माणूस शोधतो मी, माणूस शोधतो मी. कलियुगाच वार लागल, लाचारीने जीवन जगल.
वार लागल लाचारीने जीवन जगल.
हो कलियुगाच वार लागल, लाचारीने जीवन जगल. आता तरी तू सावध हो रे, पांडुरंगाला वचन वेड्या दे. माणसा आता तरी माणसात ये, माणसा आता तरी माणसात ये. माणसा
तरी माणसात ये, माणसा आता तरी माणसात ये,
माणसात ये.
माणसात ये.
माणसा आता तरी माणसात ये. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या काही घटना पाहायला मिळाल्या आणि मग हृदय हेलावतं. एक राजस्थानची घटना बघितली, तुम्ही बघितली की नाही माहित नाही, रीलमध्ये 100% बघितली असेल. आता मागच्या महिन्यातली घटना आहे. दोन भाऊ आणि दोघा भावाची आई वारली. तिच्या अंत्यविधीचा कार्यक्रम चालू झाला, पण ज्या घरात आई राहत होती त्या घरात घुसून एका भावाने आईच्या कानातले दोन्ही काढून घेतले. अंत्यविधीच्या अगोदर दोन्ही काढून घेतले. आणि मग अंत्यविधीसाठी अंत्यविधी सुरू झाला, आईला आणलं आणि त्या सरणावरती ठेवून आता जाळायचं, तर दुसरा भाऊ म्हटला तिच्या कानातले कुठे? त्या कानातल्याचा व्यवहार मला सांगा, त्या कानातलं एक मला पाहिजे आणि एक त्याला द्या, तेव्हा ती आईला मी जाळून देईन. याला काळीमा फासणारी घटना म्हणतात. अरे आईच्या अग्निदान देताना सुद्धा दोन भाऊ जर इतके भांडत असतील, हे माणुसकीला काळीमा फाटणारी घटना नाही मग काय? महाराज इतक्या विचित्र पातळीला जाऊन माणसं पोहोचले, इतक्या विचित्र पातळी. माणूस फक्त दिसणं चालणार नाही, माणूस म्हणून दिसणं उपयोगाचं नाही, माणूस म्हणून असणं खूप गरजेचं आहे. माणूस म्हणून माणूस जगला पाहिजे. त्या दिवशी या मृत्यूलोकात भगवंताच्या भजनाच्या लायकीचे आम्ही बनायला तयार आहे. परमात्म्याचं भजन काय कोणाला उठून करता येत नाही. महाराज म्हणाले आयुष्याचं पुण्य बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, सुकृताची जोडी.
बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी. म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी. तो हा विठ्ठल बरवा,
तो हा विठ्ठल
बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
हे बरवा.
वा, महाराज म्हणाले बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडी बर का. विठ्ठलाची आवडी केव्हा आहे तर जन्मोजन्मी भगवंताचं भजन केलेलं आहे. जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. पांडुरंगाचं भजन करण्याची सद्बुद्धी तेव्हा झाली जेव्हा जन्मोजन्मीचं पुण्य संचय झाला. आणि म्हणून या मृत्यूलोकात मनुष्य म्हणून जर आम्ही जन्माला आलो असेल, ती जर संधी आम्हाला मिळाली असेल तर त्या संधीचं सोनं करण्यासाठी सत्पुरुषाच्या भेटीची नितांत गरज आहे. एकदा की सत्पुरुषाची भेट झाली, या संधीचं सोनं आपल्याला करता येणार आहे. संधीचं सोनं करणं म्हणजे काय, तर या जीवनात जन्माला आल्यानंतर भगवंताची प्राप्ती करणं, त्याला संधीचं सोनं म्हणतात. रामायणात
आयुष्याच्या साधने, आयुष्याच्या साधने, आयुष्याच्या साधने साधने, आयुष्याच्या साधने, आयुष्याच्या साधने, आयुष्याच्या साधने, आयुष्याच्या साधने साधने, आयुष्याच्या साधने.
वा वा जय हो.
सच्चिदानंद पदवी घेणे, सच्चिदानंद पदवी घेणे घेणे, तेने साधके साधके
धन्य आम्ही
मालो सच्चिदानंद पदवी घेणे, सच्चिदानंद पदवी घेणे, धन्य आम्ही जन्मालो, धन्य आम्ही जन्मालो, धन्य आम्ही जन्मालो, धन्य आम्ही जन्मालो.
पदवी पदवी गे. आयुष्याच्या या साधने सच्चिदानंद पदवी घेणे, धन्य आम्ही जन्मालो दास विठोबाचे झालो. महाराज म्हणतात मृत्यूलोकात जन्माला येऊन देवाचे दास झालो तेव्हा कुठं या संधीचं सोन्या करण्याचा मार्ग मिळाला. तुम्हाला आम्हाला सुद्धा संधीचं सोनं करण्याची वेळ आहे. ऐका बरं का, माझ्याकडे लक्ष ठेवा. तुम्हाला आम्हाला सुद्धा संधीचं सोनं करण्याची वेळ मिळालेली आहे. आता संधीचं सोनं करायचं आहे, पण गंमत अशी आहे, आम्हाला त्या संधीचं सोनं करायला आडवा फक्त प्रपंच आहे. काय मी बोललेलं कळतं का तुम्हाला? आडवा काय? आडवा काय? प्रपंच. बोला, बोललं म्हणजे काय कळतं? मोकळ्या मनाने बोलत चला, काय हरकत नाही. तुम्ही बोलायचं, मी बोलायचं, सगळ्यांनी बोलून करायचं, त्याला म्हणतात कीर्तन. ऐक लक्षात. आणि मी नुसतं बोलायचं त्याला म्हणतात भाषण. आता काय चालू आहे इथं? कीर्तन. हा, म्हणजे मी पण बोलायचं आणि तुम्ही पण बोलायचं, सगळ्यांनी बोलून. तुम्ही आम्ही खेळी मेळी गदारोळी, तुम्ही आम्ही खेळी मेळी गदारोळी आनंदे, तुम्ही आम्ही खेळी मेळी, तुम्ही आम्ही खेळी मेळी गदारोळी आनंदे, तुम्ही आम्ही खेळी मेळी,
तुम्ही आम्ही खेळी मेळी, तुम्ही आम्ही खेळी मेळी, तुम्ही आम्ही खेळी मेळी गदारोळी आनंदे, तुम्ही आम्ही खेळी मेळी.
तुम्ही आम्ही तुम्ही आम्ही खेळी मेळी खेळी मेळी गदारोळी आनंदे. हा तुम्ही आम्ही तुम्ही आम्ही खेळी मेळी खेळी मेळी गदारोळी आनंदे. हा
तुम्ही आम्ही खेळी मेळी खेळी मेळी गदारोळी आनंदे. तुम्ही आम्ही खेळी मेळी खेळी मेळी गदारोळी आनंदे आनंदे.
आनंदे. टाळी वाजवा एकदा भूषण महाराजांसाठी. तुम्ही आम्ही खेळी मेळी गदारोळी आनंदे, तुम्ही आम्ही खेळी मेळी खेळी मेळी करायचं त्याला कीर्तन म्हणतात. ऐका, आम्हाला भगवान परमात्म्याची प्राप्ती करता येईल अशी संधी जरूर मिळाली, पण त्या संधीला आडवं काय येतं तर त्याला प्रपंच म्हणतात. देवे दिला देह भजना गोमटा, प्रमाण सांगतो, तोया झाला फाटा बाधिकेचा, तोया झाला फाटा बाधिकेचा, त्याला म्हणतात प्रपंच. मग पंढरपूरला चला ना असं म्हटल्यानंतर तो सहज म्हणतो, तुम्हाला वाजवीत तेवढे काम आहे भाऊ, माया मागा का साधे राडे आहेत का, तुम्हाला तेवढे धंदे भाऊ, आमच्या मागं किती काम आहेत, तुमच्या मागं काय काम आहे का? पंतप्रधान झाला का तू देशाचा? वारीला यायला इतकी अडचण, इतकी अडचण, पंढरपूरला जायला एवढी अडचण. अरे आयुष्यभर आपण प्रपंचच करतो ना, आयुष्यभर आपला प्रपंच चालला, वर्षाचे 365 दिवस न चुकता प्रपंच करतो. मग 15 दिवस पांडुरंगाच्या वारीसाठी दिल्याने काय बिघडलं? तर ते देत नाही. का देत नाही? कारण तिथे प्रपंच आडवा येतो. मग संधीचं सोनं आमच्याकडून होणार नाही. कुणी केलं? संतांनी केलं. संतांनी संधीचं सोनं करणं माझ्या शबरीने केलं. ऐका, रामायणातला खूप गोड प्रसंग आहे. रामप्रभू वनवासासाठी निघाले, कारण कैकेयीने रामप्रभूला वनवास मागितला. सुनहु प्राणप्रिय भावत जी का, देऊ एक बर भर ताई सब टीका, मागवू दुसर बर कर जोरी, पुरवू नाथ मनोरथ मोरी, तापस बेस विशेष उदासी, 14 बरस राम वनवासी. बाबा तुलसीदासांनी लिहिलं की कैकेयी मातेने रामप्रभूसाठी वनवास मागितला, भरतासाठी राज्य मागितलं. रामप्रभू वनवासाला निघाले. वनवासाला निघालेल्या रामाकडे पाहून सीतामाता निघाल्या, सीतामातेकडे रामाकडे पाहून लक्ष्मणजी निघाले. ऐका, तिघही वनवासासाठी निघाले. कौशल्याचं दर्शन घेतलं आणि कौशल्याचं दर्शन घेऊन रामप्रभू निघाले. तर कौशल्या म्हणते, रामा, ए रामा ऐक ना, मी तुझी जन्मदाती आई आहे, मी सांगते तुला रामा वनवासाला नको जाऊ. त्यावेळी रामप्रभू म्हणतात, मा ऐकलं असतं तुझं ग, पण मला वनवासाला जावंच लागेल. त्यावेळी कौशल्या माता म्हणते, रामा अरे अरे मी तुझी जन्मदाती आई आहे, मी सांगते म्हणून तर ऐक, माझं तर ऐक. त्यावेळी रामप्रभू म्हणतात, मा अगं तू माझ्या जन्मानंतरची आई आहे, मला जन्माला येण्याच्या अगोदरपासून माझ्यावर नितांत प्रेम करणारी एक आई जंगलात माझी वाट पाहते, असं म्हटल्यानंतर कौशल्याच्या कानात तापलं तेल ओतल्यासारखं झालं. कौशल्या म्हणते, रामा काय बोलतो काय तुला कळतं का? अरे आई एकच असते, जन्मदाती मा एकच असते. आणि मग रामप्रभू म्हणतात, मा ऐक ना, तू फक्त मला जन्म दिला आणि जन्मापासून माझ्यावरती प्रेम करायला लागली, पण मी जन्माला आलो की नाही, येईल का नाही याचा कुठलाच विचार न करता माझ्यावरती तेव्हापासून प्रेम करते. ती एक आई जंगलात माझी वाट पाहते, तिचं नाव आहे शबरी माता. ऐका बरं का, या शबरीने आयुष्यभर प्रभूची वाट पाहिली. किती वाट पाहिली? आयुष्यभर फक्त रामप्रभू येण्याची वाट पाहिली. फक्त आणि फक्त रोड रस्त्याकडे पाहायचं, जंगलामध्ये जिथे नजर पुरेल तिथपर्यंत पाहायचं आणि माझा राम कधी येईल याची वाट पाहायची. आणि रामप्रभू येतील आणि मी त्यांची पूजा करेल. आएंगे जब रघुराई तब आसन पर बिठाऊंगी, मीठे मीठे बेर अपने हाथों से खिलाऊंगी. साथ साथ लक्ष्मण जी का दर्शन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा. जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा.
जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा. जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा.
बगिया में जाकर मैं कलियों को चुन लाऊंगी, हार बनाऊंगी मैं गले में पहनाऊंगी.
गले में पहनाऊंगी, हो गले में पहनाऊंगी.
बगियों में जाकर मैं कलियों को चुन लाऊंगी, हार बनाऊंगी मैं गले में पहनाऊंगी. पूजा की थाली में चंदन होगा, पूजा की थाली में चंदन होगा,
शबरी की कुटिया का पावन होगा.
आज
मेरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा.
जेव्हा येईल ना माझे राम येतील तेव्हा मी काय करेल, जेव्हा माझे राम येतील तेव्हा मी त्यांची पूजा करेल आणि त्यांना आपल्या घरामध्ये घेईल, घरामध्ये घेऊन त्यांच्या पाद्य पूजा करेल आणि माझ्या प्रभूला माझ्या हृदयाशी धरून ठेवील. असं आयुष्यभर शबरीने प्रभूचं भजन केलं. एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस नाही, आयुष्यभर शबरीने भजन केलं. आणि शबरीच्या भजनाचा परिणाम विश्वाच्या मायबापाला रामप्रभूला शबरीच्या आश्रमात यावं लागलं. आपण ऐकलंय, पौर्णिमेचा चंद्रमा चकोरा जीवन, पौर्णिमेचा चंद्रमा चकोरा जीवन, तैसे माझे मन, तैसे माझे मन वाट पाहे भेटी लागी जीवा लागली से आस, लागली से आस. आयुष्यभर प्रभूची वाट पाहिलेली शबरी राम प्रभू त्याच्या आश्रमात आले आणि कुटियेत आलेल्या रामाचे हात पकडून शबरीने राम प्रभूला आपल्या आश्रमात घेऊन गेले. आसन मांडून त्याच्यावरती रामप्रभूला बसवलं आणि नयनाच्या उदकाने रामप्रभूचे पाय शबरीने धुतले. ऐका मायबाप, शबरीने पाय धुतल्यानंतर रामप्रभू विचारतात, शबरी किती वर्षांची माझी वाट पाहते? शबरीने सांगितलं, देवा मला सांगताच येत नाही, मला अक्षराची ओळखच नाही, मला शिक्षणच झालेलं नाही, मी अशिक्षित आहे आणि सांगता येत नाही, खूप वर्ष झाले देवा, खूप वर्ष झाले मी तुझी वाट पाहते. रामप्रभू म्हणाले, शबरी का ग मग एवढ्या वर्षाची वाट पाहत बसण्यापासून वाट पाहत बसण्यापेक्षा तू निघून का गेली नाही? त्यावेळी शबरी सांगते, रामा हे प्रभू, माझ्या जीवनामध्ये मला मातंग ऋषीसारखे महापुरुष मिळाले आणि त्या महापुरुषांनी तुम्हाला भेटण्याची संधी माझ्या जीवनात प्राप्त करून दिली. देवा मला सांगितलं मातंग ऋषींनी, आयुष्यभर शबरी मी तपश्चर्या केली पण तो प्रभू माझ्या स्वप्नात सुद्धा आला नाही, पण तो राम तुझ्या आश्रमात आल्या वाचून राहणार नाही. त्यांनी माझ्या जीवनात संधी प्राप्त करून दिली आणि म्हणून मी जीव गेला तरी चालेल, प्राण गेला तरी चालेल, म्हणून तुझी वाट पाहत बसले. मी माझ्या संधीचं सोनं केलं. याला संधीचं सोनं म्हणतात. संधीचं सोनं करावं लागेल. आणि ज्यांनी संधीचं सोनं करून देव हृदयात साठवला, महाराज सांगतात त्यांच्या जीवनामध्ये काय घडलं. अभंगाच्या दुसऱ्या चरणात,
त्यांची सरली येर झालं त्याची सरली येर झालं, त्याची सरली येर झालं, त्याची सरली येर झालं.
जय हो.
त्याची सरली येर झालं, त्याची सरली येर झालं, त्याची सरली येर झालं, त्याची सरली येर झालं.
त्यांची सरली
झाला सफळ व्यापार,
झाला सफळ व्यापार,
झाला सफळ व्यापार,
झाला सफळ व्यापार,
झाला सफळ व्यापार. त्याची सरली येर झालं, त्याची सरली येर झालं, त्याची सरली येर झालं, त्याची सरली येर झालं.
सरली
त्याची सरली येर झाला, झाला सफळ व्यापार, झाला सफळ व्यापार, झाला सफळ व्यापार.
झाला सफळ व्यापार, झाला सफळ व्यापार, झाला सफळ व्यापार,
व्यापार.
त्यांची सरली येरझार, झाला सफळ व्यापार. व्यापार सफळ करायचा आहे म्हणजे मृत्यूलोकात येणं सफळ करायचंय. येरझार संपवायची म्हणजे जन्म मृत्यूच्या या चक्रातून मुक्त व्हायचंय. आणि ते जन्म मृत्यूच्या चक्रातून मुक्त होण्याचं साधन महाराज सांगतात, भगवंताला हृदयात साठवं लागेल. परमात्मा हृदयात साठवण्याची साधनं सांगतो. भगवान परमात्मा हृदयात साठवण्याचे साधन पहिलं तर भगवंताचं भजन आहे.
जनाबाईने केलं. हृदय बंदी खाना केला आत विठ्ठल कोंडीला हो, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला
धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर.
धरिला पंढरीचा चोर, गळा बांधून या दोर, धरिला पंढरीचा चोर, गळा बांधून या दोर,
जय श्रीराम.
धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर,
धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर.
हे हृदय बंदी खाना केला हो,
बंदी खाना केला.
आता विठ्ठल कोंडीला, आता विठ्ठल कोंडीला, हृदय बंदी खाना केला,
आता विठ्ठल कोंडीला, बंदी खाना केला, आता विठ्ठल कोंडीला.
हृदय जय श्रीराम.
धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, पंढरीचा चोर.
अंतःकरणात देव साठवणं त्याला कशाला म्हणतात? भगवंताचं भजन करून जसा जनाबाईने साठवला. ऐका, माझ्याकडे लक्ष द्या, आपण प्रापंचिक आहोत. आपल्या सगळ्यांना एक साधन सांगायचं आहे जे संत मान्य साधन आहे. देव हृदयात साठवणं किंबहुना येरझार संपवण्यासाठी आपल्याला काय करता येईल? आपल्याला संतांसारखा भजन करता येणार नाही, आपल्याला अखंड परमेश्वराचं चिंतन करता येणार नाही, आपल्याला हातात माळ घेऊन देवाचं नामजप करता येणार नाही, आपल्याला कीर्तन असलं म्हणजे रोजच कीर्तनाला भजनाला जाता येणार नाही. मग आपल्याला काय करता येईल? आपल्याला करता येईल तो पुरुषार्थ सांगतो. ऐका, दारात आलेल्या अतिथीचा सन्मान करा, हा सगळ्यात मोठा परमार्थ आहे. ऐका, भुकेलेल्याला अन्न देणं, तहानलेल्याला पाणी देणं, अडचणीतल्या माणसाला मदत करणं याला परमार्थ म्हणतात. ऐका, आम्हाला जर 2 पोरं असतील, 3 पोरं असतील, तर त्या 3 पोरांना, त्या 4 पोरांना आम्ही असे संस्कार देणं गरजेचं आहे, इतके सुंदर संस्कार देणं गरजेचं आहे की पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तीही लोकी झेंडा. असे पोरं जन्माला घातले पाहिजे जे गावाच्या अडचणीला नाही आले पाहिजे, जे गावाला कधीच अडचणीत न आणणारे असले पाहिजे. गाव अडचणीत असेल तर पुढे होऊन गावाला मदत करणारे असले पाहिजे. असे पोरं जन्माला घाला ज्यांना उतके उतके चांगले संस्कार असले पाहिजे की असा पोरगा असला पाहिजे जो डॉक्टर विजय भटकरांसारखा निघाला पाहिजे, ज्याने या देशाला सगळ्यात पहिला सुपर कम्प्युटर दिला.